तर मित्रांनो, कसं आहे, प्रिलिम्सची तारीख जवळ येते आणि पोटात थोडा गोळा येतोय, बरोबर ना? पण काळजी करू नका, कारण आज आपण एक अशी जबरदस्त रणनीती पाहणार आहोत जी तुमचे गुण नक्कीच सुधारणार आणि पंच्याण्णव टक्क्यांचा ध्येय गाठायला मदत करणार. हेच प्रश्न सध्या सगळ्यांच्या मनात असतील, खरंय की नाही? अरे बापरे, प्रिलिम्स तर आली डोक्यावर आणि माझा अभ्यास तर अजून अर्धवटच आहे. एवढा मोठा सिलेबस कसा संपवायचा? या विचारानंच टेन्शन येतं. पण एक गोष्ट सांगू का? या परिस्थितीत तुम्ही एकटे नाही आहात. जवळपास नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांची हीच अवस्था असते. म्हणून घाबरून जाऊन फक्त हार्डवर्क नाही, तर स्मार्ट वर्क करायचे आणि त्यासाठीच तर एक जबरदस्त स्ट्रॅटेजी पाहिजे. चला तर मग, प्रॉब्लेमबद्दल बोलून झालं. आता थेट सोल्युशनकडे वळूया. एक परफेक्ट प्लॅन फक्त एका गोष्टीवर अवलंबून असतो आणि ती म्हणजे तुमची परीक्षा नक्की कधी सुरू होतीये. या तारखेवरूनच सगळा खेळ बदलतो. बघूया कसं ते. ही सगळी स्ट्रॅटेजी आहे ना, ती फक्त तीन सोप्या स्टेप्समध्ये विभागलेली आहे. सगळ्यात आधी तुमची परीक्षेची तारीख काय आहे ते ओळखा. मग त्या तारखेनुसार तुमच्यासाठी बनवलेली खास योजना निवडा आणि तिसरं म्हणजे ती योजना पूर्ण करण्यासाठी योग्य ती साधनं वापरा. बस, इतकं सोपं आहे. आता परीक्षेच्या तारखेनुसार आपण विद्यार्थ्यांना तीन गटांमध्ये विभागू शकतो. पहिला गट the planar, ज्यांची परीक्षा एक जानेवारीला सुरू होतीये. दुसरा the sprinter, ज्यांची परीक्षा पंधरा डिसेंबरला आहे आणि तिसरा the finisher, ज्यांची परीक्षा अगदी तोंडावर आली आहे, म्हणजे एक डिसेंबरला. आता तुम्ही स्वतःला ओळखा, तुम्ही कोणत्या गटात येता. ओके, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या गटापासून, ज्या विद्यार्थ्यांकडे तयारीसाठी पूर्ण एक महिना आहे, म्हणजे आपल्या प्लॅनर्स. बघूया त्यांच्यासाठी काय प्लॅन आहे. या लोकांकडे ना भरपूर वेळ आहे, त्यामुळे मुख्य फोकस कशावर पाहिजे, तर सविस्तर अभ्यासावर. आपली रोजची जी पी वाय क्यू सिरीज आहे ती तर अजिबात चुकवायची नाहीये सगळ्या विषयांसाठी. सकाळी गणित, संध्याकाळी विज्ञान असं मस्त वेळापत्रक बनवू शकता. आणि हो, आता तर एस एस टी आणि भाषा विषय पण सिरीजमध्ये आलेत. आणि जे स्कॉलर्स बॅचमध्ये आहेत त्यांनी तर दुसरं काहीच करायचं नाहीये, फक्त बॅचचा अभ्यासक्रम फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं, पॅनिक व्हायचं नाही, फक्त सातत्य ठेवायचं. आता वळूया त्या विद्यार्थ्यांकडे ज्यांच्याकडे फक्त दोन आठवड्यांचा वेळ आहे, आपले स्प्रिंटर्स. इथून पुढे स्ट्रॅटेजी एकदम फोकस्ड आणि इंटेन्स असणार आहे. आता या गटासाठी सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा सल्ला काय असेल, तर तो हा आहे, भाषा विषय सध्या डोक्यातून काढून टाका. ते आपण नंतर वाचू. आता फक्त मुख्य विषयांवर कॉन्सन्ट्रेट करायचंय.
ही स्लाइड बघा, एकदम क्लिअर कट प्राधान्यक्रम दिलेला आहे. गणित आणि सायन्ससाठी काय करायचं, तर उरलेले एक्सरसाइज आणि पीवायक्यू सिरीज संपवायची. जे चॅप्टर्स अजिबातच माहिती नाहीत त्यासाठी वन शॉट व्हिडिओज बघायचे. एस एस टीसाठी काय, तर जे चॅप्टर्स माहिती आहेत त्यांचे प्रश्नोत्तर पाठ करा आणि जे माहिती नाही त्यासाठी परत वन शॉट व्हिडिओज. आणि हो, एक गोष्ट अजिबात करायची नाही, ती म्हणजे अगदी नवीन आणि अवघड टॉपिक आत्ता हातात घ्यायचा नाही. आणि आता आपण आलो आहोत त्या गटाकडे ज्यांची परीक्षा फक्त काही दिवसांवर येऊन ठेपलीये, the finishers. इथला प्लॅन म्हणजे डॅमेज कंट्रोल आणि स्मार्ट चॉईसेसचा खेळ आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमची परीक्षा एक डिसेंबरला सुरू होत असेल तर तुमची स्ट्रॅटेजी रोज बदलणार. उद्या जो पेपर आहे, आज फक्त आणि फक्त त्याचाच अभ्यास करायचा. आणि तो अभ्यास कसा करायचा हे तुमचा त्या विषयात किती अभ्यास झालाय यावर ठरेल. चला, गणितापासून सुरुवात करूया. तुमचा अभ्यास किती टक्के झालाय यावरून तुमची स्ट्रॅटेजी ठरेल. आपण हे तीन भागांमध्ये बघूया. समजा तुमचा अभ्यास पन्नास टक्क्यांपेक्षा कमी झाला. अशा वेळी तुमचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे मॅरेथॉन व्हिडिओज. एक पूर्ण मॅरेथॉन व्हिडिओ बघा, जुना किंवा नवीन काहीही चालेल, कारण त्यात फक्त आणि फक्त महत्त्वाचे विषय कव्हर केलेले असतात. इथे आपलं ध्येय पंच्याण्णव टक्के मिळवणं नाहीये, तर पास होऊन चांगले रिस्पेक्टेबल गुण मिळवणं आहे. परफेक्शनच्या मागे लागायचं नाही. आता बघूया ज्यांचा पन्नास ते पंच्याहत्तर टक्के अभ्यास झालाय त्यांच्यासाठी. ह्या विद्यार्थ्यांनी सुद्धा सुरुवात मॅरेथॉन व्हिडिओनेच करावी. पण त्यानंतर एक एक्स्ट्रा स्टेप आहे, ती म्हणजे महत्त्वाचे हॉट्स प्रश्न सोडवणे. हॉट्स म्हणजे काय, तर हायर ऑर्डर थिंकिंग स्किल्सवाले प्रश्न. इथे तुम्हाला आधीपासून जे माहिती आहे ते अप्लाय करण्यावर फोकस करायचा आहे. यामुळे कॉन्सेप्ट्स एकदम पक्के होतात. आणि आत्ता ते विद्यार्थी जे पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त अभ्यास करून बसले आहेत. तुमचं ध्येय आता वेगळं आहे, ते आहे कम्प्लिशन आणि मास्टरी. म्हणजे काय, तर वन शॉट व्हिडिओ वापरून राहिलेले टॉपिक पटापट संपवायचे आणि मग उरलेला सगळ्याच्या सगळा वेळ फक्त आणि फक्त हॉट्स प्रश्न सोडवण्यासाठी द्यायचा. ज्यांचा अभ्यास नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त झालाय त्यांनी तर दुसरं काहीच करायचं नाही, फक्त हॉट्सवर लक्ष केंद्रित करा. विज्ञानाचं पण असंच आहे. तुमचा अभ्यास किती झाला यावर स्ट्रॅटेजी ठरते. जर साठ टक्क्यांपेक्षा कमी झाला असेल तर सरळ महत्त्वाच्या प्रश्नांचे आणि मॅरेथॉन व्हिडिओ बघा आणि फक्त सोपे प्रश्न करा, जास्त खोलात शिरू नका. आणि जर साठ टक्क्यांपेक्षा जास्त झाला असेल तर प्रत्येक चॅप्टरमधले महत्त्वाचे प्रश्न टिक करा आणि गरजेनुसार त्या त्या टॉपिकसाठी वन शॉट व्हिडिओ बघा. सोप्या प्रश्नांपासून सुरुवात करा. बरं, तुमची परीक्षेची तारीख कोणतीही असो, ही काही साधने आहेत जी प्रत्येकाच्या कामी येणार आहेत. चला पटकन बघूया ही तुमची अल्टिमेट स्टडी टूलकिट काय आहे.
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, पी वाय क्यू सिरीज, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवून घेणारी सिरीज. बोर्ड परीक्षेत नेमकं काय विचारलं जातं, प्रश्न कसे असतात, कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत, हे समजून घेण्याचा हा बेस्ट मार्ग आहे. हे तर केलंच पाहिजे. आता वन शॉट आणि मॅरेथॉन व्हिडिओज ह्यातला फरक समजून घ्या. जेव्हा तुम्हाला एखादा चॅप्टर पटकन पूर्ण करायचा असतो, तेव्हा तुम्ही वन शॉट व्हिडिओ बघता आणि जेव्हा शेवटच्या क्षणी पूर्ण विषयाची महत्त्वाच्या प्रश्नांसोबत रिव्हिजन करायची असते, तेव्हा मॅरेथॉन व्हिडिओ तुमच्या कामी येतो. एक चॅप्टरसाठी वन शॉट, पूर्ण विषयासाठी मॅरेथॉन. सिम्पल. तर आता तुमच्यासमोर प्रत्येक परिस्थितीसाठी एक क्लिअर कट प्लॅन आहे. पण लक्षात ठेवा, कोणताही प्लॅन फक्त कागदावर राहिला ना, तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे आत्ता फक्त विचार करून फायदा नाहीये. खरा प्रश्न हा आहे की ह्या सगळ्या प्लॅनिंगनंतर तुम्ही आज तुमचा पहिलं पाऊल कोणतं उचलणार आहात?